जरी गाढवी दुधाळ झाली गायचा महिमा येईल काय? जरी गाढवी दुधाळ झाली गायचा महिमा येईल काय? जरी गाढवी दुधाळ झाली गायचा महिमा
हो. गाढवींचं दूध दहा लिटर जरी काढलं ते दुधा ते दूध कामाला येणार बरं काय, कारण गाईच्या दुधाचा इतका त्या गाढवाच्या दुधाला महिमाच येईना. म्हणून म्हणायचं आहे, जरी गाढवी दुधाळ झाली आणि गाईचा महिमा येईल काय, श्वान झाले ते पर चांगले. कुत्रे किती जरी चांगले झालं, चांगलं असेल तर कोणी ताटात घेऊन बसलंय काय, बसणार म्हणाला. श्वान झाले परी चांगले आणि तरी पंगतीचे विनकारे, तरी पंगतीचे विनकार, तरी पंगतीचे विनकारे, तरी पंगती
पंगतीचे विनकारे, तरी पंगतीचे विनकार,
ए तरी पंगतीचे विनकारे, तरी पंगतीचे विनकार, तरी पंगतीचे विनकारे, तरी पंगतीचे विनकार.
पंगतीचे विनकारे, तरी पंगतीचे विनकार, तरी पंगतीचे विनकारे, तरी
हो, वेशा झाली सुंदरी. वेशा किती जरी सुंदर असली तर पतिव्रतेचा महिमा तिला येणार बरं काय. किती जरी सुंदर, किती जरी मेकअप करून जरी आली वेशा तर त्या पतिव्रतेचा महिमा येणार बाबा. म्हणून वेशा वेशा झाली सुंदरी आणि पतिव्रता होईल काय, आणि पतिव्रता कोणी म्हणेल काय रे, पतिव्रता कोणी म्हणेल काय, पतिव्रता कोणी म्हणेल काय रे, पतिव्रता कोणी म्हणेल
पतिव्रता कोणी म्हणेल का रे? पतिव्रता कोणी म्हणेल काय? पतिव्रता कोणी म्हणेल का रे?
ए पतिव्रता कोणी म्हणेल काय रे, पतिव्रता कोणी म्हणेल काय, पतिव्रता कोणी म्हणेल काय रे, पतिव्रता कोणी म्हणेल
पतिव्रता कोणी म्हणेल का रे? पतिव्रता कोणी
हो. तुका म्हणे आयशा जाती अन काय उंचपणा पावती, तुका म्हणे आयशा जाती अन काय उंचपणा पावती. काय म्हणतात, तुमची मस्ती जिरवली माकडीच्या पोरानं म्हणा.
बकोर ध्यान ठेवल्या, बकोर ध्यान ठेवल्या.
आ याला तर दिमाग म्हणतात ना.
असं का?
खरूज बी लागली म्हणजे चैताचा महिमा आलाय म्हणा, चैताचा महिना आलाय म्हणा.
हा
आता चैत्राचा महिना होय होय हा, आता कार्तिक महिना चालू आहे.
हो.
कळते की नाही म्हणा काही, पाणीच उदायला नाही अजून पावसाचा, तर का चैताचा महिमा म्हणा, महिना म्हणा. हा, भल्या भल्याची फजती केली, आज तुझीच बारी आली. भल्या फजिती केली, आज तुझी बारी आली.
भले भले फजिती केली, आज तुझीच बारी आली. भले भले फजिती केली, आज
ए, भल्या भल्याची फजिती केली, आज तुझी बारी आली. भल्या भल्याची फजिती केली, आज तुझी बारी आली.
भले भले फजिती केली, आज तुझीच बारी आली. भले भले फजिती केली, आज तुझीच बारी आली.
आज तुझीच बारी आली, आज तुझीच बारी आली.
तुझीच बारी आली, आज तुझीच बारी आली.
तुझीच बारी आली, आज तुझीच बारी आली.
तुझीच बारी आली, आज तुझीच.
ए, भल्या भल्याची फजिती केली, आज तुझीच बारी आली. भल्या भल्याची फजिती केली, आज तुझीच बारी आली.
भले भले फजिती केली, आज तुझीच बारी आली. भले भले फजिती केली, आज तुझीच बारी आली. हो.